नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
शिवशरण पाटील यांचा जीप चालक मालक संघटना ते आमदारापर्यंतच्या कामाचा धडाका तसेच त्यांचा जनसंपर्क वाखाणण्याजोगा आहे. त्यांनी आयोजित केलेल्या स्नेह मेळाव्यामुळे तसेच सोलापूरला आल्याने मला अधिक ऊर्जा मिळते, असे प्रतिपादन निवृत्त पोलीस महासंचालक अहमद जावेद यांनी केले. शासकीय सेवेतील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे काम केल्यास भ्रष्टाचार न करताही चांगले जीवन जगता येते, हे त्यांनी आवर्जून सांगितले. माजी आमदार शिवशरण अण्णा बिराजदार पाटील यांनी आयोजित केलेल्या स्नेह मेळाव्यात अहमद जावेद बोलत होते. यावेळी व्यासपीठावर शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे, ज्येष्ठ पत्रकार अभय दिवाणजी, राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त आशालता जगताप, माजी विरोधी पक्षनेते रामचंद्र जन्नू, नरेंद्र काळे, शहर भाजपच्या अध्यक्षा रोहिणी तडवळकर, सिद्धेश्वर पाटील, रमेश पाटील, गुरुलिंग कन्नूरकर, सुभाष चव्हाण आदी प्रमुख उपस्थित होते. आदी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. प्रारंभी शिवशरण पाटील यांनी सर्वांचे स्वागत करून दिवाळीनिमित्त सर्व मंडळी एकत्र येऊन गप्पा गोष्टी व्हाव्यात हाच उद्देश स्नेह मेळाव्याचा असल्याचे सांगितले. डॉक्टर शिवरत्न शेटे म्हणाले, स्नेह मेळाव्यात फराळाच्या मेनूपेक्षा संस्काराचे मेनू फार महत्त्वाचे आहेत. अहमद जावेदसारखी प्रामाणिक पोलीस अधिकारी वर्गाचे सॉफ्टवेअर आजच्या तरुण पिढीमध्ये फीड करणे गरजेचे आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार दशरथ वडतिले यांनी केले. तसेच नागेश ढवणे, सावित्री ढवणे, अशोक मैंदर्गीकर, प्राध्यापक शैलजा पांढरे, ज्येष्ठ नागरिक नागेश कुंभार आदी विविध हिंदी, मराठी आणि कन्नड गीते सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या स्नेह मेळाव्यास पुरुषोत्तम बर्डे, माजी नगरसेविका शैलजा राठोड, विठ्ठल भनमारे, शैलेश आमणगी, सिद्धारूढ, नागेश बिराजदार, सतीश दरेकर, आप्पा पाटील, मुरलीधर कडलासकर निंबाळे, राजेश्वरी भादुले, ज्येष्ठ पत्रकार अरविंद जोशी, शांतकुमार मोरे, गिरीश मंगळुरे, प्रमिला चोरगी, श्रीमंत आमणे, दयानंद विजापुरे, राजू चोळले, मल्लीनाथ याळगी, लोकसेवा कॉलेजचे प्राचार्य कुमठेकर, प्रसिद्ध गायक मोहम्मद अयाज, माजी महापौर सुशीला आबुटे, माजी उपमहापौर राजेश काळे, सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी, सामाजिक कार्यकर्त्या सुरेखा गोब्बूर, होनमुर्गीचे राजू कोळी, बसवराज हसापुरे आदी मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वश्री अशोक भांजे यांच्या मार्गदर्शनाखाली मदन पोलके, सिद्धेश्वर पाटील, शेखर देशमुख, गंगाधर पाटील, संतोष हिरेमठ, अजित जमादार, लालसिंग चव्हाण बगले आदींनी विशेष परिश्रम घेतले.